नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि हा बघा, हा आहे आमच्या गार्डनमधील नागवेल, विड्याची पानं म्हणजेच नागिनीचा नागिनीची पानं. तर बघू शकता किती छान असे आलेले आहेत. हे सुरुवात आहे ही, म्हणजे हे जे आहे ना हे शेंडा आहे त्याचावाला. तर मी तुम्हाला त्याचं बुड कुठे ते दाखवते आणि किती लांबपर्यंत तो पांगत पांगत आलेला आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्या अगोदर पण मी एक video केलेला आहे. तर मी असं छोट्याशा याच्यापासून मी शेंडा, मला हे बघा असा शेंडा भेटला होता. प्रत्येक पानाजवळ त्याची मुळी असते, प्रत्येक पानाजवळ मुळी असते. ते जर आपण काढून त्या याच्या सगळं जर लावली ना कांडी सगळं, तर ते झाड तयार होतं त्याचंवालं. तर मी तुम्हाला दाखवेलच पुढे, किंवा याच्या अगोदर पण माझ्या चॅनलवर video आहे ते मी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, हे असं गुलाबाच्या कुंडीतून इकडे आलेलं आहे पुढे, खूप असा लांब पांगलेला आहे आणि वर भिंतीवर पण भरपूर गेलेला आहे. आता उन्हाळ्यात थोडेसे त्याचे म्हणजे हे होतं, तो खराब होतो, म्हणजे पाणी पाणी तर भरपूर असतं पण तरी पण खराब होतो, म्हणजे खराब होतो म्हणजे फक्त पानं बारीक पडतात, बाकी काही होत नाही त्याला, कारण त्याला पाणी भरपूर लागतं. तरी बघा इथे कुंडी आहे आणि इथे मी मला वाटलं होतं तो एवढासा होईल, हे मी असे कापड गुंडाळून काडी क ब हे लावलं होतं त्याला, पण ते काही इकडे गेलेला नाही आहे, तो थोडासा गेलेला आहे पण तो बाकीकडेच जास्त पांगलेला आहे. हे बघा, हे केलं होतं, मला वाटलं इथपर्यंत जाईल असं कुंडीत लावल्यानंतर, तर तो बघा कुठपर्यंत गेलेला आहे, थेट गुलाबाच्या झाडाच्या पार पुढे गेलेला आहे. खूप मोठा असा नागवेल झालेला आहे. तर तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही नक्की याची अशी थोडीशी नाही का शेंडा असतं आणि तिथे पा हे असतं दोन तीन अशा मुळ्यासारखं आलेलं असतं बघा, ते काढून आणून जरी लावलं ना तरी पण हे रोपून जातं लगेच, झाडं येऊन जातं ते छान असं. कुंडीत लावलं तरी पण आणि तुम्ही जमिनीवर लावलं तर कुठल्या तरी झाडाजवळ जर लावलं तर मग जास्त सोपं, कारण ते त्याच्यावर जातात. आता मी भिंती भिंती शेजारी कुंडी ठेवलेली आहे ना, तर पूर्ण भिंतीवर गेलेला आहे. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओत बघा, त्यावेळेस तो म्हणजे पावसाळ्यातला video आहे तो, तर त्याचे खूप छान असे पानं होते. आता पण हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असे मोठे मोठे पानं आहेत. पानात आत्ता बी काही फरक नाही, आता इथून पुढे थोडासा फरक पडेल मला असं वाटतं. ब पानं बारीक पडतात, बाकी लाग वगैरे सगळं तसंच राहतं, फक्त पानं बारीक पडतात, नाहीतर पूर्ण तसंच राहतो तो वेल. आणि परत पाऊस पडला की परत पडतोय. बघा इकडे पण काही पाहे गेलेले आहेत, तर किती छान असे काळे काळे मस्त असे पानं आहेत आणि एकदम जाडसर पानं आहेत. हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असे पानं आहेत. खायला पण इतके इतके छान लागतात ना, खूप म्हणजे खूप चविष्ट असे पानं लागतात खायला. तर मी आता हे खाण्यासाठी थोडं तोडू राहिलेले आहे. तर हे बघू शकता याचे शेंडे असे येतात आणि ह्या जर शेंडा आपण असं थोडीशी मुळी दिसते बघा, आता तुम्ही तुम्हाला जर कुठे दिसला ना नागवेल तर तुम्ही ज्यावेळेस घ्यायला जाता ना तर त्यावेळेस हे बघा अशी इथे अशी मुळी असते बघा. ही मुळी घेतली ना की इथून पण आपल्याला रोप तयार करता येते. त्याचं मला एवढंच भेटलेलं होतं, एक दोन पानं होते त्याला आणि एवढंच भेटलेलं होतं. त्याचा एवढा मोठा वेल झालेला आहे. हा एक दीड वर्ष झालेले आहे लावून.
तर एवढा मोठा असा अशा अशी कांडी जरी आपण आणून लावली ना इथून काढून, ती मुळी आली पाहिजे फक्त. तर तशी मुळी आणून लावली ना तुम्ही कुंडीत लावली तर खूपच छान. पण त्याला असं म्हणजे जास्त ऊन नाही सहन होत, थंड ठिकाण पाहिजे असतं आणि पाणी भरपूर वेळेच्या वेळेला पाणी दिलेलं पाहिजे. आणि तुम्ही वेगळे वेगळे त्याला आपले जे ऑर्गॅनिक जे लिक्विड असतात ते पण बनवून टाकू शकता. आणि पाणी पण भरपूर प्रमाणात द्यावं लागतं. तरी बघा अशा प्रकारे तो इकडे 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 असा खूप लांब गेलेला आहे. जिकडे त्याला रस्ता दिसेल तिकडे चाललेला आहे तो. काही भिंतीवर गेलेला आहे, खाली काही असा त्या गुलाबाच्या कुंड्या आहे ना, त्या कुंड्यांच्या मागून असा पलीकडे गेलेला आहे. तर बघू शकता इतका छान असा नागिनीचा नागिनीच्या पानाचा वेल आहे. हे बघा कुठे त्याची कुंडी आहे आणि ते बघा कुठे आलेला आहे, ते इकडे आलेला आहे बघा. असा कुंड्यामधून मधून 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 तो इकडे आलेला आहे. हे बघा असं इकडे आलेला आहे. तर आता आता काही कोणाकोणाच्या आत्ताच खराब होऊन जातात. आता हा आमचं तर पूर्ण उन्हात आहे, कुठेही याला सावली वगैरे नाही आहे, कुठेही झाड नाही आहे, त्याला पूर्ण भिंतीवर आहे आणि पूर्ण उन्हात आहे, त्याला सावली वगैरे काही नाही आहे, पण तरी पण खूप छान असा आलेला आहे. तर माझ्या चॅनलवर अगोदर पण एक video आहे, तर त्याच्यात मी पूर्ण माहिती दिलेली आहे. आता थोडेसे गडबडीत video केलेला आहे, तरी पण तुम्हाला जर लावायचा क रोप कसा आपण तयार करू करू शकतो ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जिथून तुम्हाला हे दिसेल ते म मुळी दिसेल त्याच्या याला पान त्याच्या खाली कांडी असते आणि त्या कांडीला अशा बरोबर छोट्या छोट्या मुळ्या आलेल्या असतात. त्यामुळे तिथून जरी तुम्ही काढून लावले ना, हे बघा असे चिटकेलं असतं ना, इथे मुळी असते, त्या मुळ्या मग आता कुंडीला ह्या मुळ्या चिकटलेल्या होत्या. तर अशा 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 मुळ्या आलेल्या असल्या ना, तिथून कट करून आणून लावलं तरी पण मस्त असा रोपतो. हे बघा असा बघितलं, असे गज ते मुळ्या ते भिंतीत हे झालेलं आहे आणि कलर भिंतीचा कलरसुद्धा ते इतके पॅक मुळे असतात ना, ते भिंतीचा कलरसुद्धा काढून घेतात. बघितलं ना तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही पण कुंडीत छान असं नागवेल लावू शकता, जिथे तुमच्या कोणी कोणी घरात लावतं, कोणी कोणी गॅ म्हणजे नाही का पोर्चमध्ये म्हणा, गॅलरीत म्हणा, तर कुंडीत जर लावला तर छानच छानच येतो. आता हे आमच्या कुंडीत लावलेलं आहे, पण हात चालला आहे लांब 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 लांब. तर कसा वाटला नागवेल नक्की सांगा आणि आपल्या video ला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच वेगळे वेगळे झा आपल्या गार्डनमध्ये काय काय वेगळे वेगळे झाडं आहेत ते बघण्यासाठी नक्की video पूर्ण बघत जा आणि एकमेकाला सपोर्ट करा. तर मी नेहमीच सांगत असते कमेंटमध्ये, प्रत्येकाच्या कमेंट असतात, तर कमेंटमधून जाऊन एकमेकांना सपोर्ट करा, सगळ्यांना पुढे घेऊन चला. video कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि प्लीज video बघत जा, सपोर्ट करत जा. तुमचे एक कमेंट जरी आली तरी खूप छान वाटतं म्हणजे नाही का. आणि मी रिप्लाय पण मी देत असते कमेंटचा, असं नाही की रिप्लाय देत नाही, तर रिप्लाय पण देत असते मी तुम्हाला. धन्यवाद असा, तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चला आपण भेटू परत. बाय बाय सर्वांना.